हा हिरापूर रोड चाळीसगाव शहरातला. इथे चालण्यायोग्य जागा नाही. इकडून खोदून ठेवलं, तिकडून खोदून ठेवलं आणि मध्यभागी हा डांबरी रोड. इथून गाडी निघत नाही. आणि या गाड्या आणि हे खड्डे, पायी चालणाऱ्याचं इथे काही खरं नाही. तर हे असं चाललेलं आहे. हे बघा हे खड्डा, हे बघा, ही अशी सिच्युएशन. घाई गर्दीवाला आणि पायीवाला. आता याला काय पस्तावा आला काय माहिती. अशी सिच्युएशन असते नेहमीच, नेहमीच गर्दी, नेहमीच घाई. हे ट्रक, हे खड्डे, या खड्ड्यात या रिक्षा, त्या गाड्या. हे शहर आहे बरं का, चाळीसगाव शहर. हा दोन वर्षापासून हा रोड असाच करून ठेवलेला आहे. मागचा पावसाळाही लोकांनी असाच त्रास सहन केला. अं, प्रशासनाचं सुदैव असं की लोक इतके चांगले आहेत, पडलेत तरी कंप्लेंट करत नाहीत, मेलेत तरी करत नाहीत. त्यामुळे हे बिचारे असंच लक्ष ठेवत असतात, असंच करत असतात. हे बघा, रस्त्यावर पाणीच पाणी असं आहे, सगळीकडे असंच आहे. त्यामुळे मी आता व्हिडिओ बंद करतो.